Sarjansheel News, चला मने उलगडूया.
पुणे पुस्तक महोत्सवात या लेखिका मेधा किरीट यांच्या ‘अटलजी एक व्रतस्थ याज्ञिक’ या पुस्तकाचे प्रकाशन पार पडले. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री श्री विनोद तावडे यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष श्री मिलिंद मराठे, राजहंस प्रकाशनाचे अध्यक्ष श्री शिरीष सहस्त्रबुद्धे, पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक श्री राजेश पांडे तसेच पुणे पुस्तक महोत्सवाच्या प्रकाशन मंचाचे संयोजक श्री सुनील भंडगे हे मान्यवर मंचावर उपस्थित होते. साहित्यप्रेमी, वाचक आणि अभ्यासकांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. पुस्तकाचा परिचय करून देताना लेखिका मेधा किरीट यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सुहृद आठवणी सांगितल्या. अटलजींच्या विचारशील नेतृत्वाने, संयमी राजकारणाने आणि मूल्यनिष्ठ भूमिकेने भारतीय राजकारणावर आजही ठसा उमटला आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले.
की अटलजींनी आपल्या कार्यपद्धतीमधून, आपल्या व्यवहारामधून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पॉलिटिक्स ऑफ डायरेक्ट बेनिफिट आणि पॉलिटिक्स ऑफ इनडायरेक्ट बेनिफिट, म्हणजे हायवेज बनणं, उद्योग येणं, वंदे भारत ट्रेन येणं, विमानतळ येणं, हे इनडायरेक्ट बेनिफिट की हे आल्यामुळे रोजगार वाढेल, अमुक आहे. आणि डायरेक्ट बेनिफिट म्हणजे म्हटलं तर किसान सन्मान आहे, घरात धान्य पोचणं असेल. आणि हे माननीय इंदिरा गांधींच्या काळात सुद्धा संजय निराधार नावाने चालू होतं, पण प्रत्यक्ष तो पैसा राजीव गांधींच्याच भाषेत रुपयातले 85 पैसे वाया जायचे आणि 15 पैसे पोचायचे. नरेंद्र मोदींनी DBT केल्यामुळे थेट जर 100 पैसे वरून गेले तर 100 पैसेच त्याच्या खात्यात जमा होतात. कुठल्या